जय भीम नमबुद्ध या बघूया आजचं बातमीपत्रक महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर कोतुवाल कर्मचाऱ्यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्यांकरिता कोतवाल संघटनेच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले विठ्ठल गृह सोलापूर जिल्हा कोतवाल संघटना जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरण आंदोलन पुकारण्यात आलं आहे महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वीज मागण्या महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य कोतवालांना चतुर्थेनी दर्जा मिळाला पाहिजे कोतवाल कर्मचाऱ्यांना पदनाम बदल वसूल सेवक केलं पाहिजे कोतवालांना अनुकंपा लागू झाली पाहिजे कोतवालांना अनुकंपा लागू झाली पाहिजे भविष्य निधी मिळाला पाहिजे अशा विविध संदर्भात महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेने आज जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे एक दिवसीय धरण आंदोलन पुकारण्यात आलं आहे जर शासनाने दखल नाही घेतल्यास दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे महाराष्ट्र राज्यातील बारा हजार सातशे सत्तेचाळीस कोतवाल कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी होणार असून आजपासून महाराष्ट्र राज्यातील सर्व कोटवाल कर्मचारी काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य कोतवाल कर्मचारी संघटनेच्या वतीनं शासनाकडून जे काही प्रलंबित मागण्या आहेत या न्यायाच्या मागण्या मागण्याच्या संदर्भामध्ये सरकारला जाग यावी म्हणून आज या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आमच्या ज्या काय मागण्या आहेत कोतवालांना चतुर्शीचा दर्जा मिळावा कोतवालांना अनुकंपा नोकरी मिळावी शिक्षण एक पदोन्नती मिळावी ज्या काही सात आठ मागण्या घेऊन आज आम्ही आंदोलन करतो आहे सरकारला आमची विनंती आहे की आमच्या मागण्याबद्दल लवकरात लवकर निर्णय व्हावा अन्यथा महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेपासून राज्यातील सर्व कोतवाल हे आझाद मैदान येते हे मुदत काम बंद आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे म्हणून सरकारला आमची विनंती आहे की लोकांची वेळ न येता आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि त्याबद्दल महाराष्ट्र राज्य मसूल कर्मचारी संघटना व राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा घेत